नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहर व तालुक्यात गणरायाचे जल्लोषात स्वागत. पारंपरिक पद्धतीने गणेश मंडळांनी मूर्तींची केली प्रतिष्ठापना. अक्कलकोट शहर व तालुक्यात वाजत गाजत भक्तिभावाने जल्लोषात गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळांनी पारंपरिक पद्धतीने श्री गणेश मूर्तींचे पूजन करून प्रतिष्ठापना केली. अक्कलकोट शहरातील बाजारपेठेत बुधवारी सकाळपासूनच घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळांनी गणेश मूर्तींच्या खरेदीसाठी गर्दी केली होती. शहरातील मेन रोडवरील मूर्ती विक्री करणाऱ्या दुकानांमध्ये श्री गणेश मूर्त्यांच्या खरेदीसाठी नागरिकांची गर्दी दिसली. बालगोपाळांची संख्या मोठी होती. गणेश मूर्तींची विक्रीही दोनशे पन्नास रुपयापासून ते पाच हजार रुपयांपर्यंत करण्यात आली होती. घरगुती मूर्ती बनविण्यासाठी बसविण्यासाठी आबालवृद्धांनी गर्दी केल्याचे दिसत होते. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांनी मैंदर्गी रस्त्यावरील एम I D C येथून मोठ्या मूर्त्यांची खरेदी केली. सार्वजनिक गणेश मंडळांनी दहा हजार रुपयांपासून ते चाळीस हजार रुपयांपर्यंतच्या मोठ्या गणेश मूर्त्यांची खरेदी केली. अनेक गणेश मंडळांनी वाजत गाजत श्री गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली. बाजारपेठेत श्री गणेशाच्या पूजेसाठी लागणारे साहित्य, अगरबत्ती, पुष्पहार, मिठाई, पेढे, सजावटीचे साहित्य, प्लॅस्टिकची रंगीबेरंगी फुलमाळा यासह विविध साहित्य खरेदीसाठी नागरिकांसह आबालवृद्धांनी गर्दी केली होती. अक्कलकोट शहरासह मैंदर्गी, दुधनी, वागदरी, जेऊर, पानमंगरूळ, तडवळ, शिरवळ, हन्नूर, करजगी, उडगी, बोरगाव, कर्जाळ, चप्पळगाव, दहिटणे, नागणसूर, तोळनूर, हैदरा आदींसह विविध गावात श्री गणेशाचे भक्तिभावाने जल्लोषात स्वागत करण्यात आले.